नमस्कार. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये काही दिवसापासून संततधार असल्यामुळे सांगली जिल्ह्यात सर्व ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोयनेची धरणातली पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी पंचवीस तारखेला पाच वाजता कोयना धरणामध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकोणतीस टी एम सी पाणी असताना धरणामध्ये पाऊस पडल्यामुळं जी आवक होते ती पंच्याऐंशी हजार नऊशे सदतीस क्युसेक होती आणि त्यामुळं कोयना धरणाचे वक्र दरवाजे एक फुटाने उचलून दहा हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं. त्यानंतर पुन्हा सात वाजता हे दहा हजार क्युसेक्स वीस हजार क्युसेक्सपर्यंत वाढवण्यात आलं. अलमट्टी धरणातून दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक्सचा विसर्ग करण्यात आलेला आहे. सव्वीस तारखेला सकाळी सात वाजता कोयना धरणाचा विसर्ग वाढवून जवळपास आता बत्तीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग करण्यात आलेला आहे. दुपारी बारा वाजता कोयना पाणलोट क्षेत्रात जास्त पर्जन्यमान होत असल्याने विसर्ग वाढवण्यात येईल असं कोयना धरण व्यवस्थापनाने कळवलेलं होतं. पण सकाळी नऊ नंतर थोडासा पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि त्यामुळं आता काही विसर्ग वाढवण्यात आलेला नाही. सध्याच्या पूरपरिस्थितीत सांगलीजवळील आयर्विन पुलावर इशारा पातळी चाळीस फुटाची आहे आणि पंचवीस तारखेला कोयना धरणातून सोडलेलं पाणी दिनांक सव्वीस रोजी दुपारी सांगलीत पोहोचेल. या अनुषंगानं सांगलीची पातळी एकोणचाळीस चाळीस फुटापर्यंत जाईल असं जाहीर निवेदन जलसंपदा विभागातून करण्यात आलेलं आहे. आज सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजता ही पाण्याची पातळी अडतीस फूट नऊ इंच असून ब्याण्णव हजार नऊशे एक क्युसेक्स इतका विसर्ग आज आता होतोय. पाण्याची पातळी चाळीस फुटापर्यंत वाढत जाईल असा अंदाज आहे. तसेच आज सकाळपासून कराड, पाटण, सातारा जिल्ह्यातील कोयना धरणाचं पाणलोट क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी मुक्त पावसाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. त्यामुळे ही पूर ओसरण्यास थोडीशी आपल्याला उसंत मिळेल असं मला वाटतं. वारणा धरणात देखील पंचवीस तारखेला प्रचंड पाऊस झाल्यानं दहा हजार एकशे सतरा क्युसेक्सने विसर्ग चालू आहे. कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यात देखील राधानगरी धरणाचं स्वयंचलित दरवाजे पंचवीस सात चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून उघडलेले आहेत. आतापर्यंत सहा दरवाजे उघडलेले आहेत आणि दहा हजार अडुसष्ट क्युसेक विसर्ग चालू आहे.
सर्व नद्यांचं हे पाणी राजापूर बंधाऱ्यामार्गे कर्नाटकमध्ये जातं. राजापूर बंधाऱ्यामध्ये आता एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेक्सचा विसर्ग पुढे जातोय. पर्जन्यमान कमी असल्याने बत्तीस हजार शंभर क्युसेकचा विसर्ग चालू. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी पाऊस कमी असल्यामुळं सत्तावीस तारखेला सकाळपर्यंत बत्तीस हजार शंभर क्युसेकचा विसर्ग चालू ठेवण्यात येईल. त्यामुळं त्याच्या पुढं पाऊस कसा पडतो हे बघून त्यावर व्यवस्था धरण व्यवस्थापनाकडून आपल्याला अधिक माहिती मिळेल. माझी सगळ्या नागरिक नागरिकांना, नदीकाठच्या सगळ्या रहिवाशांना, सांगलीकरांना आणि त्याचबरोबर वारणा आणि कृष्णाच्या काठावरच्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. पण वेळेत जर पाणी आपण पुढं सोडू शकलो तर अचानक ढगफुटी वगैरे धरणात जर झाली किंवा धरणाच्या अलीकडेही झाली तर आपल्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळं थोडंसं पाण्याची पातळी वाढलेली आहे. खाली कर्नाटकातनं विसर्ग वाढत गेला तर मला खात्री आहे की ही फूग थोडीशी पुढच्या दोन चार दिवसात ओसरेल. पण सगळं काही पावसावर अवलंबून आहे. आपण घाबरू नये. प्रशासन देखील माझी विश्वास आहे की आपल्या सर्वांना योग्य ते मार्गदर्शन करत असेल. कार्यकर्ते आणि सर्व सहकारी हे देखील आपल्या मदतीला धावून येतील. कोणतेही घाबरण्याचे कारण नाही, पण प्रशासनाने दिलेल्या सूचना तंतोतंत पाळायचा प्रयत्न आपण करावा. कोणीही मागं समजा बाहेर काढायचं ठरली लोकसंख्या तर मागं राहण्याचं धाडस शक्यतो कोणी करू नये. जनावरं देखील वेळीच बाहेर काढणं आवश्यक आहे आणि सर्व ती आवश्यक ती सहकार्य, सेवा आणि मदत ही आपल्या भागातली लोकं आपल्याला करतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी काळजी घ्या, सतर्क राहा आणि पाण्याच्या जवळ न जाता आपण पाण्या जवळ येण्याच्या आधी आपण तिथून बाहेर निघण्याचं काम करूया. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासात आपल्याला कदाचित पाण्याची पातळी कमी किंवा जास्त झालेली दिसेल. पाऊस जसा पडेल तसा आपल्याला त्याचा अनुभव येईल, पण प्रशासन आपल्याबरोबर असेल. आम्ही देखील सर्वजण आपल्याबरोबर आहोत. धन्यवाद.